मंठा तालुक्यातील टोकवाडी ते हेलस माळकिनी हा पांदन रस्ता बंद असल्यामुळे शेतकऱ्यांना 10 मिनिटाच्या अंतरासाठी 5 ते 6 किलोमीटरचा फेरा मारून शेतात जावे लागत आहे. शेतकऱ्यांनी लोकसहभागातून पांदन रस्ता तयार करण्याचा निर्णय घेतला असून या कामात येणाऱ्या अडचणी दूर करण्याच्या मागणीसाठी मंगळवारी शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयासमोर पशुधनासह उपोषण सुरू केले आहे. आज त्यांच्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे. यावर आमचे प्रतिनिधी गजानन माळकर यांनी घेतलेला आढावा.
विषय असा आहे की टोकवाडी जे ग्रामस्थ उपोषणाला बसलेले आहेत, हा पांदन रस्ता तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता. इथं माणसाला चालता पण येत नाही आणि बैलगाड्या काय जाणार, तुम्ही बघू शकता. हा रस्ता बघा, चालता पण येत नाही माणसाला. पावसाळ्यामध्ये शेतीमाल किंवा खत औषध नेण्यासाठी 10 मिनिटाच्या रस्त्यासाठी ग्रामस्थाला कमीत कमी 4 घंटे लागत आहेत. म्हणजे असं माळरानात जावं लागतं आणि हा जर पांदन रस्ता झाला तर याला 15 मिनिटं त्याच्या शेतात जाणार. आणि हा लोकवर्गातून म्हणजे शेतकरी पैसा जमा करून हा पांदन रस्ता करायला आणि तहसीलदार मॅडम याच्यात अडथळा म्हणजे विरोध करायला लागले. आता विरोध काय करायला हे याचं कारण आपल्याला सांगता येत नाही. जे पंचायत समिती अंतर्गत जे मातोश्री पांदन रस्ते चालू आहेत ते खाली JCB मागं पुढं करतात आणि 25-25 लाखाचे बिल काढायला लागले. आणि हा रस्ता शेतकरी वर्गातून म्हणजे सगळं गाव टोकवाडी गाव, मंठा तालुक्यात एक टोकवाडी गाव आहे, हे शेतकरी वर्गणी जमा करून रस्ता करायला आणि मॅडम याला विरोध करायला लागली. तरी मुख्यमंत्री साहेबांनी याच्यावर लक्ष घालावे.